नमस्कार, मी अनुराधा. स्वागत आहे सर्वांचे आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे शेवटचा दिवस होता पौर्णिमा, कालचा व्हिडिओ आहे हा. तर माझं म्हणजे तुळशी विवाह लावायचा राहिलं होतं. तर म्हटलं चला आज लावून घेऊया. तर त्यासाठी प्रसादासाठी इथे खीर बनवायची होती मला. तर स्टीलची कढई घेतली, त्यामध्ये थोडं तूप टाकलं आणि त्यामध्ये तांदूळ टाकले. थोडे बासमती तांदूळ घेतले होते, अर्धी वाटी छोटे वाटीनं. तर ते छान असे भाजून घ्यायचे आहे आणि म्हणजे 2-3 तिघांसाठी थोडेच तांदूळ लागतात. तर इथे भाजून घेतल्यानंतर मग छान भाजून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि नंतर मग त्यासाठी मी इथे पाणी ठेवलं होतं तांदळामध्ये टाकण्यासाठी. तर इथे गरम करण्यासाठी पाणी ठेवलं मी. तर गरम झाल्यानंतर मग इथं बघू शकता तुम्ही, खूप छान भाजून घेतलेले आहे तांदूळ. आणि मग त्यानंतर इथे गरम केलेलं पाणी यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि त्याचा छान असा भात शिजून घ्यायचा आहे. आणि तर इथे मी तांदूळ म्हणजे पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवून घेतलं आहे आणि छान असा भात शिजू द्यायचा आहे, तो गाळ होऊ द्यायचा आहे. तर 10 ते 15 मिनटं लागतात भात शिजायला. कुकरमध्ये लवकर होतो, पण म्हटलं चला आता कुकर हे केल्यापेक्षा म्हणजे भरवल्यापेक्षा मग कढईतच करायचं आहे खीर, तर मग त्यातच शिजून घ्यायचा होता. तर भात छान शिजून झाला होता. तर तो व्हिडिओ काही मी घेतला नाही, घाई गडबडीत पूजा मांडणं आणि हे खीर बनवणं. तर इथे छान असा भात शिजून झालेला होता. तर मग मी चमच्याच्या साहाय्यानेच तो मॅश केला आणि त्यामध्ये दूध टाकून घेतलं, थोडं तूप टाकलं आणखी आणि दूध टाकलं इथे. तर आणखी छान उकळी येईपर्यंत छान शिजू द्यायचं आहे त्याला, छान असं घटसर झालं पाहिजे. तर मी नेहमी ह्याच म्हणजे पद्धतीने करत असते, पण दरवेळेस मी मिक्सरमधून काढत असते. तर आता ह्यावेळेस मी चमच्याच्या साहाय्यानेच मॅश केलं आहे. तर त्यामध्ये मग चवीपुरती साखर टाकून घ्यायची आहे आणि केशरच्या काड्या टाकल्या आहे मी इथे. तर मी म्हणजे नेहमी थोडंसं दूध घेत असते वाटीमध्ये आणि त्यामध्ये केशरच्या काड्या अशा बुडवून ठेवत असते आणि कलर आला तर मग ते खीरमध्ये टाकून देत असते. पण ह्यावेळेस मग मी यामध्येच टाकून घेतलेलं आहे केशर. आणि त्यानंतर मग विलायचीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे.
खूप छान टेस्टी खीर होते. तर मी ह्याच पद्धतीनं करत असते. तर माझ्या आईची करण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणजे तांदूळ भिजून ते नंतर वाटायचे आणि ते उकळते दुधामध्ये टाकून द्यायचे. तर तशी पण पद्धत मी एखाद्या वेळेस करेल त्या पद्धतीने सुद्धा. आणि त्यानंतर मग मी इथे पौर्णिमा होती तर मला हळदी लेपन करायचं होतं. तर मी इथे हळदी लेपन केलं होतं चौकटीला आणि छान अशी रांगोळ काढून घेतली दारामध्ये संध्याकाळच्या टायमाला. आणि तुळशीजवळ पण दिवा लावला आणि रांगोळ काढली. आणि नंतर मग मी कृष्ण आहे बाळकृष्ण, तर त्यांचा अभिषेक केला. तर अगोदर पाण्याने आणि नंतर मग दुधाने आणि नंतर मग आणखी पाण्याने, तर असा अभिषेक करून घेतला मी इथे. आणि स्वच्छ कापडाने पुसून घेतलं आणि त्यानंतर मग हळदी कुंकू लावलं. तर म्हणजे प्रबोधनी एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत असे 5 दिवस असं तुलसी विवाहाचा म्हणजे योग असतो. तर मग त्या दिवसामध्ये तो आपल्याला तुळशी विवाह लावावा लागतो. तर मला म्हणजे आवळे होते तर पानं नव्हते आणि बोरं नव्हते असं, तर मग मी सगळे असे साहित्य म्हणजे जमा केलं आणि त्यानंतर मग मी तुळशी विवाह लावला. तर ऊस पण असतो, पण आता जे असलं ते म्हणजे जे वेळेवर भेटलं ते घ्यायचं आणि तुळशीचं लग्न लावायचं. असं काही नाही की सर्वच साहित्य लागतं. तर इथं पण भेटतं सर्व, पण त्याला असं रिकाम पण पाहिजे. माणसाचं पण आता कामं असतात माणसामागे, तर मग आता त्यांचं आणणं होत नाही. तर मग जे आहे त्यामध्येच मी करून घेतलं. तर इथे छान बाळकृष्णाला कपडे घालून घेतले, म्हणजे ड्रेस आहे तो. आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं. तर इथे पूर्ण शॉर्ट बनवला होता व्हिडिओ गाणं टाकून. तर तो कॉपीराईट येईल म्हणून व्हिडिओला, तर मग तो मी म्हणजे आवाज म्यूट केला. आणि त्यानंतर अशा पद्धतीने छान अशी रांगोळी काढली आणि पूजा केली. तर अक्षता पण छान अशा रंगवून घेतल्या होत्या हळदी कुंकवाने. आणि जो रुमाल असतो त्याच्यावर शुभ लाभ आणि स्वस्तिक काढलं होतं आणि आवळे बोरं छान फळं अशी पूजा केली होती. आणि कळस म्हणजे मुली पण होत्या मग सोबत, तर मग त्यांनी कळस ठेवण्यात जरा थोडी हे झालं होतं, म्हणजे इकडच्या साईडनं पाहिजे देवाच्या उजव्या, तर मग आपल्याच उजव्या उजव्या साईडनं ठेवलं गेलं. तर घाई गडबडीत होतं कधी असं. आणि येथे मग श्रेया आणि तिची मैत्रीण दोघींनी अंतरपाट असतो तो धरला आणि छान असं आम्ही लग्न लावून घेतलं. तर आणखी दोन मुली पण होत्या मोठाल्या, तर त्यांचं म्हणजे मी काही येथे फोटो टाकले नाही, तर मोठाल्या आहेत तर. तर छान असा आमचा आणि फुलवाती पण लावल्या होत्या. छान असा आमचा तुलसी विवाह संपन्न झाला. तर कशी वाटली माझी पूजा, तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.